वटपौर्णिमा ही आपल्या प्रत्येक महिलेची अत्यंत आवडीची पौर्णिमा आहे. प्रत्येक महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेचे व्रत करते आणि अगदी आनंदाने ती ह्या सर्व गोष्टी पार पाडत असते. तर यावर्षी ज्येष्ठ पौर्णिमा ही 21 जून 2024ला आहे. वटपौर्णिमेचं व्रत हे तसं पाहिलं तर 3 दिवसाचं असते, परंतु आपण एक दिवस केलं तरीसुद्धा चालते. प्रत्येकाला शक्य होत नाही 3 दिवसाचं वटपौर्णिमेचं व्रत पाळणं. तर आपण एक दिवशी, ज्या दिवशी वटपौर्णिमा आहे त्या दिवशी आपण वटपौर्णिमेची पूजा होईपर्यंत कोणी कोणी उपवास पकडतात किंवा कोणी दिवसभर हा उपवास पकडतात. तर तुमच्याकडे जसं असेल त्यानुसार तुम्ही तुमचा उपवास पकडायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की वटपौर्णिमेच्या दिवशी साडी कुठल्या कलरची घालायची आहे, त्यासोबतच 16 शृंगार कसे करायचे आहेत आणि चुडा म्हणजे ज्या बांगड्या असतात त्या कुठल्या कलरच्या घालायच्या आहे. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo sambhvami. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पौर्णिमा ही 21 जून 2024ला आहे. तर या दिवशी आपण लाल, पिवळा, हिरवा कुठल्याही रंगाची साडी आपण घालू शकतो. फक्त पांढऱ्या आणि काळ्या रंगाची साडी ही आपल्याला घालायची नाही, कारण की पांढरा आणि काळा रंग हा सौभाग्यवती स्त्रिया घालत नाहीत आणि पूजेमध्ये काळा रंग हा वर्ज्य मानला जातो. त्यामुळे पांढऱ्या कलरची साडी ही शक्यतो वटपौर्णिमेच्या दिवशी घालायची नाही. आणि त्यासोबतच जर म्हणजे लाल रंग आणि हिरवा रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि पिवळा रंग हा श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही गुलाबी, हिरवा, पिवळा, लाल या सर्व रंगाच्या तुम्ही साड्या घालू शकता. किंवा बरेचसे शेड आजकाल असतात की लाईट पिवळा, लाईट हिरवा अशा कलरच्या देखील तुम्ही साड्या या दिवशी घालू शकता. परंतु काळ्या आणि पांढऱ्या रंगाची साडी या दिवशी वापरायची नाही, शक्यतो ती टाळायचीच आहे. त्यासोबतच 16 शृंगारामध्ये आपण ज्या काही स्त्रिया 16 शृंगार आपण करत असतो, 16 शृंगार म्हणजे काय, आपण हळदी, कुंकू, कानातले, बांगड्या, टिकली, त्यासोबतच पायातले जोडवे. जोडवे सौभाग्यवती स्त्रीचा मेन दागिना काय असतो की कुंकू, डोक्यावरती कपाळावरती टिकली, कुंकू, त्यासोबतच मंगळसूत्र, जोडवे, ह्या सर्व आपण ज्या महत्त्वाच्या अत्यंत गोष्टी आहे, याला सायंटिफिक कारण देखील आहे की आपण जोडवे घालतो तर आपल्या पायाच्या नसा दबलेल्या असतात, त्याच्यामुळे आपल्याला पाय दुखत नाही किंवा आपल्याला जे चेन देखील आपण पायामध्ये पैजण जे घालतो त्यामुळे देखील स्त्रियांना पाय दुखत नाहीत. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आपण परिधान करतो तर त्यानुसार आपले हार्मोन्स जे असतात ते बॅलन्स राहतात. त्यामुळे आपल्या स्त्रियांना ह्या सर्व सौभाग्याच्या गोष्टी परिधान करण्यासाठी पहिल्यापासूनच आपल्या शास्त्रामध्ये सांगितलं आहे किंवा पूर्वपार ह्या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. तर त्याच्यामागे काही सायंटिफिक कारण देखील असतात. हार्मोन्स स्त्रियांचे जे असतात ते अगदी बॅलन्स राहतात, त्यामुळे आपण ह्या गोष्टी देखील परिधान करायच्या असतात. तर मेन जे 16 शृंगारामध्ये ज्या मेन मेन गोष्टी असतात, मंगळसूत्र, बांगड्या, त्यासोबतच जोडवे, कानातले, ह्या सर्व गोष्टी तुम्ही परिधान करायच्या आहे वटपौर्णिमेच्या दिवशी. आजकाल फॅशन आहे की खूप जणी स्त्रिया मंगळसूत्र घालत नाही, जोडवे घालत नाही, कानामध्ये देखील घालत नाही, टिकली लावत नाही. परंतु असं नाही करायला पाहिजे. सौभाग्यवती स्त्री जी असते ती हातामध्ये बांगडी, गळ्यामध्ये, कानामध्ये, पायामध्ये जोडवे ह्या सर्व गोष्टी आपण घालायलाच हव्यात, कारण की यामुळे आपल्या स्त्रियांचे हार्मोन बॅलन्स राहतात, त्यामुळे आपली कंबर देखील दुखत नाही. म्हणजे स्त्रियांची डिलिव्हरी असते किंवा अजून जे आपले मासिक पाळी असते त्यामध्ये आपली कंबर दुखत असते, तर ह्या ज्या गोष्टी आपण परिधान केलेल्या असतात त्यामुळे आपलं खूप प्रमाणामध्ये ते कंट्रोल होते. परत आपले जे हार्मोन्स लेवल जे असतात ते वाढतात, त्यामुळे हनुवटीवरती वगैरे केस यायला सुरुवात होतात. तर ह्या ज्या गोष्टी आपण घालतो त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या होतात त्या स्त्रियांच्या सोबत होत नाही आणि त्यामुळे आपण ह्या गोष्टी आपण ओल्ड फॅशन न समजता आपण किती जरी पुढारलेलो असो, किती जरी आपण शिकलो तरीसुद्धा ह्या ओल्ड फॅशन म्हणून याच्याकडे बघू नका. तुम्ही ह्या सर्व गोष्टी परिधान करत जा. म्हणजे तुम्ही ऑफिसला जाताय, तुम्ही अगदी नाजूकसं मंगळसूत्र तुम्ही करून घ्या, ते मंगळसूत्र तुम्ही घाला. अगदीच मोठं जसं पूर्वी वाट्या होत्या किंवा काळ्या मनामध्ये दोरामध्ये ओवून घालायच्या, तसं नाही घाला म्हटलं तर अगदी छोटे छोटे नाजूक मंगळसूत्र देखील मार्केटमध्ये अवेलेबल असतात, ते देखील तुम्ही परिधान करू शकता, ऑफिसमध्ये जाऊ शकता. त्यासोबतच ज्या आपण बांगड्या असतात तर बांगड्यामध्ये हिरव्या कलरच्या बांगड्या घालायच्या आहे. हिरव्या कलरच्या बांगड्या म्हणजे कोणत्या? चुडा, चुडा म्हणजे काचेच्या बांगड्या, तर काचेच्या बांगड्या असल्या पाहिजे आणि त्या वटपौर्णिमेच्या दिवशी परिधान करायच्या आहेत. म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी तो चुडा आपल्याला घालायचा आहे हिरव्या कलरचा. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या फांदीची पूजा करायची नाही, म्हणजे तसं करू नका, कारण की वडाचं झाड हे देखील सजीवच असते आणि वडाच्या झाडालाच का बरं महत्त्व दिलेलं आहे का सावित्री ही सत्यवानचे प्राण यमदेवाकडून आणते, तेव्हा त्यांचा संवाद हा वडाच्या झाडाखाली झाला होता, त्यामुळे वटवृक्षाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं आहे. आणि वटवृक्ष म्हणजे वडाच्या झाडामध्ये खूप मोठ्या प्रमाणात ऑक्सिजन असतो. म्हणजे पूर्वीच्या काळामध्ये कसं व्हायचं की बायका ह्या काही कामानिमित्तच बाहेर घराच्या बाहेर पडायच्या. म्हणजे आजकालची स्त्री ही इंडिपेंडंट झाली आहे, जॉब करते, घराच्या बाहेर काहीतरी कामानिमित्त पडते. म्हणजे प्रत्येक काम जे पुरुष करत असेल ते प्रत्येक काम ह्या स्त्रिया आजच्या काळामध्ये करतात, परंतु पूर्वीच्या काळामध्ये असं नव्हतं. बायका ह्या फक्त काही कामानिमित्तच घराच्या बाहेर पडायच्या. आणि वटपौर्णिमा ही साजरी करण्यामागे त्यामागचा एक हेतू असा होता की वडाच्या झाडाचा ऑक्सिजन देखील बायकांना मिळतो आणि त्यांची हेल्थ देखील चांगली राहते, त्यामुळे देखील वटपौर्णिमा ही पूर्वीपासून साजरी केली जायची. आणि शास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर आपल्या शास्त्रामध्ये त्याचं वर्णन आलेलंच आहे की सावित्रीने सत्यवानचे प्राण हे यमदेवाकडून आणले होते, परत आणले होते आणि त्यांचा संवाद हा वडाच्या झाडाखाली झाला होता, त्यामुळे वडाच्या झाडाला महत्त्व प्राप्त झालं आहे. पण वैज्ञानिक कारण असं आहे की त्यामध्ये भरपूर ऑक्सिजन असतो आणि चुडा तुम्हाला त्या दिवशी घालायचा आहे. त्यासोबतच वडाची झाडाच्या फांदीची पूजा करायची नाही. तुमच्याकडे कुठे वडाचं झाड असेल तुम्ही तिथे जाऊन प्रॉपर पूजा करा, किंवा आजकाल कुंडीमध्ये देखील वडाचं झाड लावतात, तिथे तुम्ही पूजा करू शकता, पण फांदी तोडून त्याची पूजा करायची नाही. आणि तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर तुमच्याकडे जागा असेल तर वडाचं झाड या वटपौर्णिमेच्या दिवशी नक्की लावा. म्हणजे त्याने निसर्ग संवर्धन देखील होईल, आपण एक झाड लावलं त्याचा देखील आनंद मिळेल. तर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी वडाचं झाड नक्की लावण्याचा प्रयत्न करा.
तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही वडाचं झाड हे लावण्याचा नक्की प्रयत्न करा. फांदीची पूजा करू नका, त्यामुळे आपलं निसर्गामध्ये आपण काहीतरी एक योगदान दिलं त्याचं देखील समाधान तुम्हाला नक्की मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.